बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
सिद्धार्थ गौतम आणि सहा दार्शनिक. सिद्धार्थाच्या वेळी ब्राह्मणमवादाव्यतिरिक्त आणखी बासष्ट दार्शनिक होते. त्यांपैकी पूर्ण काश्यप, मक्खली गोसाल, अजित केसकंबल, पकुध कच्चायन, संजय वेलठ्ठईपुत्र आणि महावीर हे सहा जण प्रमुख होते. एक. पूर्ण काश्यपाचे मत अक्रियावाद नावाने प्रसिद्ध होते. कोणी कितीही वाईट कर्म करो किंवा कितीही पुण्यप्रद कर्म करो, त्याच्या आत्म्यावर परिणाम होत नाही. मेल्यावर काहीच उरत नसते, न आत्मा न शरीर. सिद्धार्थास हे मत पटले नाही. दोन. मक्खली गोसालाचे मत नियतिवाद या नावाने ओळखले जाई. ते एक प्रकारचे पूर्ण निश्चयवादी होते. न कोणी काही करू शकतो, न कोणी काही व्हावयाचे थांबवू शकतो. घटना घडतात, दुःखाचा कोणीही नाश करू शकत नाही, त्यांचे प्रमाण कोणीही कमी अधिक करू शकत नाही. हे सिद्धार्थास मान्य नव्हते. त्यामुळे माणसाला केवळ भाग्यावर विसंबून राहावे लागेल असे सिद्धार्थास वाटले. तीन. अजित केसकंबलाचा उच्छेदवाद म्हणजे एक प्रकारचा संपूर्ण नाशवाद. त्याची शिकवण होती की होम आदी यज्ञ व्यर्थ आहे. कर्माची फळे आत्म्यावर कसलाही प्रभाव पाडू शकत नाही. ना कुठे स्वर्ग आहे ना नरक. कष्ट आणि दुःख एकाएकी समाप्त होईल. आत्म्यास चौऱ्याऐंशी लक्ष जन्म घ्यावे लागतील, योनीमधून जावे लागेल, तेव्हाच त्याला दुःखापासून मुक्ती मिळेल. सिद्धार्थास ते मत पटले नाही, कारण त्यानुसार खाणे पिणे व मौज करणे याशिवाय काहीच उरत नाही. चार. पकुध कच्चायन नावाचा दार्शनिक अन्योन्यवादाचे समर्थन करीत असे. त्याच्या म्हणण्यानुसार प्राणी मात्रांचे सात तत्वांपासून निर्माण होते. ती तत्वे अशी: पृथ्वी, जल, तेज, वायू, सुख, दुःख आणि आत्मा. प्रत्येक तत्व स्वतंत्र असून संपूर्ण आणि नित्य आहे.
त्याचा नाश होत नाही. कोणाचे शिर जरी कापले तरी त्याचा मृत्यू होत नसतो. त्याने एवढेच होते की शस्त्राने सात तत्वांमध्ये प्रवेश केला. सिद्धार्थास हे सर्वथा अमान्य होते, कारण त्यानुसार माणसाने कोणतेही वाईट कर्म केले तरी त्याला दोष देता येणार नाही. पाच. संजय वेलठ्ठईपुत्र नावाचा दार्शनिक विक्षेपवादी होता. तो म्हणे, कोणी मला विचारले की स्वर्ग कुठे आहे, मला जर वाटले की आहे तर मी म्हणेन होय आहे. त्याच्या मनास जसे योग्य वाटेल तेच तो म्हणेल असा त्याचा विक्षेपवाद होता. त्याचे मत तर्कावर अधिष्ठित नव्हते. त्यामुळे सिद्धार्थास अमान्य होते, कारण त्यामुळे माणसाचे जीवन निरुद्देश होऊन जाते. सहा. निगंठनाथ पुत्र महावीरांच्या मतास चातुर्याम संवरवाद म्हणतात. त्यांचे म्हणणे असे की आत्म्याला आपल्या पूर्वजन्माचे वाईट कर्म व या जन्माचे कर्म मिळून त्यानुसार पुढील जन्म ग्रहण करावा लागतो. त्यासाठी तपश्चर्येद्वारा पूर्वजन्माच्या कर्माचा नाश करायला हवा. या जन्मीच्या वाईट कर्मांना थांबविण्याकरिता महावीरांनी धर्माचा उपदेश केलेला आहे. तो असा: अ. हिंसा न करणे, ब. चोरी न करणे, क. खोटे न बोलणे, ड. ब्रह्मचर्याचे पालन करणे. परंतु पूर्वजन्मीच्या वाईट कर्माची माहिती कोणासही नसते. या जन्मी देहदंडनाची तपश्चर्या केल्याने त्या वाईट कर्माचा नाश झाला किंवा नाही, किती कर्माचा नाश झाला व किती कर्मे अजून शिल्लक आहे याविषयी कोणासही माहिती नसते. सिद्धार्थाला हे मंजूर नव्हते, कारण त्यामुळे माणसाचे जीवन कायक्लेश व तपश्चर्या यांनाच समर्पित होऊन जाईल व माणसाच्या इच्छा आणि स्वाभाविक प्रवृत्ती यास काहीच वाव राहणार नाही. पूर्ण काश्यप, मक्खली गोसाल, अजित केसकंबल, पकुध कच्चायन, संजय वेलठ्ठईपुत्र आणि निगंठनाथ पुत्र महावीर या सहा दार्शनिकांपैकी एकाचेही तत्वज्ञान सिद्धार्थास आवडले नाही. त्याला असे वाटले की ते सर्वजण निराशावादी किंवा असहाय्य होते व त्यांना कोणत्याही चांगल्या वाईट परिणामाची विशेष चिंता नव्हती. बोधिसत्व. बोधी म्हणजे महान ज्ञान आणि सत्व म्हणजे प्राणी. बोधिसत्व म्हणजे जो कधी ना कधी निश्चितपणे बुद्ध किंवा महाज्ञानी बनेल असा बुद्धत्व प्राप्तिकरिता प्रयत्नशील माणूस. बुद्धत्व प्राप्त होण्यापूर्वी सिद्धार्थाला बोधिसत्वच म्हणत असत. बोधिसत्वाला सतत दहा जन्मापर्यंत बोधिसत्व राहावे लागते. जन्म म्हणजे मानसिक परिवर्तन. जन्म म्हणजे कायेचा मृत्यू होऊन पुन्हा जन्म घेणे नव्हे. पहिल्या जन्मी तो मुदिता प्राप्त करून आपल्या चित्ताची अशुद्धता दूर करतो व प्रमादरहित झाल्यावर त्याच्या मनात सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणाची उत्कट इच्छा उत्पन्न होते. दुसऱ्या जन्मी विमला भूमी अवस्थेला प्राप्त होऊन कामचेतनेपासून मुक्त होतो. तो सर्वांप्रती कारुणिक होतो.
तिसऱ्या जन्मी प्रभाकारी भूमी प्राप्त झाल्यावर बोधिसत्वाची प्रज्ञा दर्पणासारखी स्वच्छ होते. तो अनात्म व अनित्यतेच्या सिद्धांताला पूर्णपणे समजून घेऊन त्यास आत्मसात करतो. उच्च प्रज्ञा प्राप्त करण्यासाठी तो मोठ्यात मोठा त्याग करण्यास सिद्ध होतो. चौथ्या जन्मी तो अर्चिष्मती भूमीला प्राप्त करतो. यावेळी त्याचे लक्ष अष्टांगिक मार्गावर केंद्रित होतो. पाचव्या जन्मी तो सुदूरजया भूमीला प्राप्त करून सापेक्ष व निरपेक्षातील संबंधाला उत्तम प्रकारे आत्मसात करतो. सहाव्या जन्मी अभिमुखी भूमीला प्राप्त करून बोधिसत्व बारा निदाने आत्मसात करतो. अभिमुखी नावाच्या विद्येमुळे त्याच्या मनात अविद्याग्रस्त प्राण्यांप्रती असीम करुणा निर्माण होते. सातव्या जन्मी बोधिसत्व दूरंगमा भूमी ला प्राप्त करतो. त्याला देशकालाचे बंधन राहत नाही. तो तृष्णामुक्त होतो. तो दानशील, क्षमाशील, कुशल, वीर्यवान, बुद्धिमान आणि प्रज्ञावान होतो. आठव्या जन्मी अचल होऊन बोधिसत्व कृतकृत्य होतो. त्यांच्याकडून अनायासेच कुशल कर्म घडतात व तो प्रत्येक कामात सफल होतो. नवव्या जन्मज साधुमती भूमी प्राप्त करून बोधिसत्व सर्व धम्म पद्धती, दिशा व काळाच्या सीमांना जिंकून पार करतो. दहाव्या जन्मी बोधिसत्व धम्म मेध बनतो. त्याला बुद्धाची दिव्य दृष्टी प्राप्त होते. भवतु सब मंगल.
भवतु मंगल.
साधू साधू साधू.
साधू साधू. साधू.